आणि यानंतर स्पीड न्यूजमध्ये आपण महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा घेऊया. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेची सुरुवात करताना संजय राऊत म्हणाले की सगळे नेते आजची ही पत्रकार परिषद पाहतायत. आपल्याला शरद पवारांचाही फोन आला आणि महाविकास आघाडीतला प्रत्येक प्रमुख नेता आपल्या सोबत आहे. ही पत्रकार परिषद हे सांगण्यासाठी आहे की कितीही नामर्दानगी करून तुम्ही पाठीवर वार केले तरी शिवसेना घाबरणार नाही, असं म्हणत संजय राऊत यांनी विरोधकांना इशारा दिला. ज्या ज्यावेळी मी म्हणालो की महाविकास आघाडी सरकार पडणार नाही त्या त्यावेळी माझ्या नातेवाईकांवर, कुटुंबियांवर धाडी पडल्या. माझ्या मुलांना फोन करून धमक्या दिल्या की तुमच्या वडिलांना उद्या पोलीस घेऊन जातील, असं घाणेरडं राजकारण भाजपाकडून सुरू असल्याचा आरोप संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेदरम्यान केला. ठाकरे कुटुंबाच्या नावावर एकोणीस बंगले आहेत असा दावा त्या मुलुंडच्या दलालानं केलेला आहे. आपलं त्याला आव्हान आहे, आपण सगळे मिळून बस करून त्या एकोणीस बंगल्यांवर पिकनिकला जाऊ, मी चाव्या देतो, असं संजय राऊत यांनी म्हटलंय. ठाकरे यांच्या मालकीचे बंगले आढळले तर मी राजकारण सोडेन, मुलुंडचा दलाल म्हणजे Kirit Somaiya असं म्हणत संजय राऊत यांनी सोमय्यांवर निशाणा साधला. पीएमसी बँक घोटाळ्याचा सोमय्यांकडून पुन्हा एकदा त्यांच्या बाबतीतला उल्लेख करत संजय राऊत यांनी टीका केली आहे. त्यातला मुख्य आरोपी राकेश वाधवाशी आमचे संबंध असल्याचं सांगितलं. मात्र राकेश वाधवांच्या खात्यातून भाजपच्या खात्यात पक्षनिधीच्या नावावर वीस कोटी गेले. निकॉन इन्फ्रा कंपनी किरीट सोमय्याची आहे. Kirit Somaiya राकेश वाधवांचे भागीदार आहेत. किरीट सोमय्यांनी हजारो कोटींचा प्रकल्प उभारलाय. पीएमसी बँक घोटाळ्यात सोमय्यांनी ब्लॅकमेल करून कॅश आणि दुसऱ्याच्या नावावर जमीन घेतली आहे. वसईत लाडानीच्या नावावर ही चारशे कोटींची जमीन फक्त साडेचार कोटी रुपयांना घेतली असल्याचा आरोप देखील संजय राऊत यांनी किरीट सोमय्यांवर केलेला आहे. जितेंद्र नवलानी हे नाव ऐकल्यावर मुंबई आणि दिल्लीतील ईडीच्या लोकांचा घसा सुकेल. गेले चार महिने ईडीच्या नावावर सत्तर बिल्डरकडनं वसुली सुरू आहे, हे ईडीच्या काही अधिकाऱ्यांना माहिती आहे. मी याबाबत पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांना पत्र लिहिणार आहे. अशा चार एजंट्सनं तब्बल तीनशे कोटी रुपये वसूल केले असल्याचं राऊत यांनी म्हटलेलं आहे. Kirit Somaiya मुलुंडचा दलाल असं म्हणत तोंड बंद केलं नाही तर संपवून टाकू अशा भाषेत संजय राऊत यांनी सोमय्यांवर निशाणा साधला. यावर भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. संपवून टाकू ही भाषा एक नेता करत असेल तर निश्चितच याची नोंद घेतली जाईल. जैसा कर्म करेगा वैसा भगवान फल देगा अशी प्रतिक्रिया मुनगंटीवार यांनी दिलेली आहे.
संजय राऊतांनी पत्रकार परिषद घेत भाजपावर निशाणा साधला. यावर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. काँग्रेस राऊतांच्या पाठीशी आहे असं पटोले म्हणाले, तर केंद्र सरकारची ब्लॅकमेलिंगची वृत्ती आहे, पण ही वृत्ती महाराष्ट्राची नाही असं म्हणत त्यांनी केंद्र सरकारवरच हल्लाबोल केला. या सगळ्यामधून महाविकास आघाडी सरकारला बदनाम केलं जात असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. संजय राऊतांच्या पत्रकार परिषदेनंतर राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आलं. त्यातच विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी देखील एक ट्विट केलं. आज फिर एक बिल्ली ने दहाडने की कोशिश की है असं म्हणत त्यांनी राऊतांचं नाव न घेता त्यांच्यावर निशाणा साधलाय. मोहित भारतीय यांनी पत्रकार परिषद घेत संजय राऊतांनी त्यांच्यावर केलेल्या आरोपांना प्रत्युत्तर दिलंय. जी काही चौकशी करायची आहे ती करा, चौकशीला उत्तर देण्याची आपली तयारी असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर सत्ताधारी खोटे आरोप करत असल्याचंही ते म्हणाले. याबाबत राऊतांना कायदेशीर नोटीस पाठवणार असल्याचंही मोहित भारतीय यांनी म्हटलेलं आहे. शिवसेनेचे नेते संजय राऊत यांच्या पत्रकार परिषदेनंतर शिवसैनिक आक्रमक झाले. चंद्रपुरात शिवसैनिकांच्या वतीनं Kirit Somaiya यांच्या फोटोला चपलांचा मार दिला गेला. सोमय्या यांचा फोटो या घोषणाबाजीनंतर जाळून निषेधही व्यक्त करण्यात आला. भ्रष्टाचार बाहेर काढणारे सोमय्या स्वतःही त्यात सामील असल्याचा आरोप शिवसैनिकांनी केलाय. सोमय्यांची देखील आता ईडीनं चौकशी करावी अशी मागणी देखील करण्यात आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे हक अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत असून जगातल्या सगळ्या तरुणाईचे ते आदर्श आहेत. अनेकांना प्रेरणा मिळावी अशा उद्देशानं महाराष्ट्रभर त्यांचे पुतळे उभे केले जातात. तसाच स्थानिक तरुणांनी सेवली तालुका जालना या ठिकाणी पुतळा उभारला असून हा पुतळा हटवण्याचा महापाप राज्य सरकारनं करू नये, अन्यथा याचे गंभीर परिणाम सरकारला भोगावे लागतील, या शब्दात माजी मंत्री आमदार बबनराव लोणीकर यांनी राज्य सरकारला इशारा दिलाय. मुंबईतील कोरोना बाधितांची आकडेवारी पालिकेनं जारी केली आहे. गेल्या चोवीस तासात दोनशे पस्तीस नवे कोरोनाबाधित आढळलेले आहेत, तर चारशे सेहेचाळीस रुग्ण बरे झालेत. सध्या बरे झालेल्या रुग्णांचा दर अठ्ठ्याण्णव टक्क्यांवर पोहोचलाय. सध्या एकूण सक्रिय रुग्णसंख्या दोन हजार तीनशे एक इतकी आहे. गेल्या चोवीस तासात राज्यभरामध्ये दोन हजार आठशे एकतीस रुग्ण सापडले, तर पस्तीस रुग्णांचा मृत्यू झालाय. आतापर्यंत एकूण सक्रिय रुग्णांची संख्या तीस हजार पाचशे सत्तेचाळीस इतकी झाली आहे. सध्याच्या घडीला राज्यातला मृत्यूदर एक पूर्णांक ब्याऐंशी टक्क्यांवर पोहोचलाय. किराणा दुकानं आणि शॉपिंग मॉलमध्ये वाईन विक्रीला परवानगी देण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात भाजप आता चांगलीच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. जालन्यात भाजप महिला मोर्चाच्या वतीनं या निर्णयाच्या विरोधात राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांना पोस्टाद्वारे पत्र पाठवत अनोखं आंदोलन करण्यात आलंय.
Pune शहरातील गर्दीच्या ठिकाणाहून मोबाईल हिसकावून चोरल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पुणे पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली गेली आहे. पोलिसांनी पथकं तयार करत त्या परिसरात शोध घेत दोन संशयितांना ताब्यात घेतलंय. विकास वाघेरे आणि अनिकेत कांबळे अशी आरोपींची नावं आहेत. त्यांनी गुन्ह्याची कबुली सुद्धा दिलेली आहे. पोलिसांनी त्यांच्या तीन साथीदारांना अटक केली आहे. त्यांच्याकडून सुमारे पंधरा लाख किमतीचे सत्तर मोबाईल आणि चार बाईक्स जप्त करण्यात आलेल्या आहेत. विविध देशातल्या क्रिकेट सामन्यांवर तसंच राजकीय, सामाजिक घटना आणि घडामोडींवर ऑनलाईन पेमेंटद्वारे सट्टा घेत बेटिंग करणाऱ्या रॅकेटचा गुन्हे शाखेच्या पथकानं भांडाफोड केलाय. वाळूज औद्योगिक परिसरातल्या रांजणगाव भागातनं हे रॅकेट सुरू होतं. या रॅकेटच्या बाबतीत माहिती मिळताच गुन्हे शाखेच्या पथकानं रांजणगाव भागात सापळा रचत या रॅकेटमधल्या सात जणांना अटक केली आहे. त्यांच्या ताब्यातनं मोबाईल, टॅब, रजिस्टर, रोख असा सुमारे दोन लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. राज्यात गुटखा बंदी असताना बेकायदेशीररित्या बीडच्या परळी शहरातल्या एका किराणा दुकानातनं गुटखा विक्री होत असल्याच्या माहितीवरून पोलिसांनी छापा टाकला. यावेळेला दुकानातनं विविध प्रकारचा तब्बल चार लाख चाळीस हजार रुपयांचा गुटखा जप्त करत दोन जणांना ताब्यात घेतलं गेलंय. तीन गुटखा माफिया मात्र या दरम्यान फरार झाले. या प्रकरणी परळी शहर पोलीस ठाण्यात पाच आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वाशिम जिल्ह्यातल्या मुंबई नागपूर द्रुतगती महामार्गावरच्या पेडगावजवळ कंटेनरनं शेतातून दोन बैलांना घेऊन पायी जात असलेल्या शेतकरी आणि बैलांना चिरडल्याची घटना घडली आहे. कंटेनर उलटून झालेल्या भीषण अपघातात शेतकरी आणि दोन बैल जागीच ठार झाले, तर एक जण गंभीर जखमी आहे. स्पीड न्यूजमध्ये वेळ झाली एका ब्रेकची. बघत रहा News eighteen Lokmat.
ट्रॉलीची त्यांच्या दुचाकीला धडक बसल्यानं त्या खाली पडल्या. यात डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी चालकाला अटक करण्यात आली आहे. जळगावच्या नशिराबादमध्ये ट्रकच्या कॅबिनला बॅटरीच्या शॉर्टसर्किटमुळे आग लागली. यावेळी टोलनाक्यावरील कर्मचारी आणि नशिराबाद पोलिसांनी धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळवलं. राष्ट्रीय महामार्गावरील नशिराबाद टोलनाका इथं पुठ्ठा फॅक्टरी आहे. दरम्यान धुळ्याहून पुठ्ठा घेऊन आलेला ट्रक इथं खाली करण्यात आला. यावेळी ही आग लागली. मात्र ट्रक चालकाने तात्काळ ट्रक थांबवून कॅबिनच्या बाहेर उडी घेत स्वतःचा जीव वाचवला. राज्यात गेल्या काही दिवसात सातत्यानं कोरोना रुग्णांच्या संख्येत घट होते आहे. गेल्या चोवीस तासात राज्यात कोरोनाचे एक हजार नऊशे सहासष्ट रुग्ण आढळले. अकरा हजार चारशे आठ रुग्ण बरे झाले. त्यामुळे बरे झालेल्या रुग्णांची संख्या शहात्तर लाख एकसष्ट हजार सत्याहत्तर वर पोहोचली आहे. तर गेल्या चोवीस तासात बारा रुग्णांचा मृत्यू झालाय. तसंच राज्यात ओमायक्रॉनचे आठ रुग्ण आढळले आहेत.
प्रक्रिया न करता सांडपाणी थेट समुद्रात सोडलं जात असल्यानं हरित लवादानं मुंबई महापालिका प्रशासनाला अठ्ठावीस कोटींचा दंड ठोठावला. या कारवाईनंतर उशिरा का होईना पालिका प्रशासनाला जाग आली आहे. त्यानुसार आउटफॉलला जाळा बसवण्यासाठी चार कोटींचा टेंडर काढण्यात आलाय. यामुळे सांडपाण्यावाटे थेट समुद्रात जाणारा कचरा आता रोखला जाणार आहे. ठाणे शहरातील पाणीपुरवठा बुधवारी बंद असणार आहे. देखभाल दुरुस्तीच्या कामाकरता काही भागातील पाणीपुरवठा बंद करण्यात येईल. घोडबंदर रोड ते गायमुख, बाळकुम, कोलशेत या भागात पाणीपुरवठा बंद राहील. तर पुढील एक दोन दिवस कमी दाबानं पाणीपुरवठा केला जाणार आहे. त्यामुळे नागरिकांनी पाण्याचा योग्य तो वापर करून पालिकेला सहकार्य करावं असं आवाहन पाणीपुरवठा विभागानं केलं आहे. संत सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त पोहरादेवी इथल्या भक्तिधामवर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. देशातील करोडो बंजारा बांधवांची काशी असलेल्या पोहरादेवी इथं संत सेवालाल महाराजांची दोनशे त्र्याऐंशीवी जयंती पंधरा फेब्रुवारीला साजरी होत आहे. त्यानिमित्त गोर बंजारा धर्मपीठ भक्तिधामवर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. या विद्युत रोषणाईमुळे मंदिरांसह परिसर उजळून निघाला. भंडाऱ्यातील नागपूरच्या सीमेवर असलेल्या खात गावातील सचिन निरगुळकर यांचं लग्न प्रतीक्षा यांच्याशी झालं. लग्न झाल्यावर नवऱ्या मुलीनं हट्ट धरला की जेसीबीवरून घरी जाणार आणि तो हट्ट पुरवण्याकरता नवरदेवानं चक्क जेसीबीवर वरात काढले. गावातून डीजेच्या तालावर वाजत गाजत ही मिरवणूक काढण्यात आली. या लग्नाची सगळीकडे चर्चा आहे. अहमदनगरमध्ये डोळ्यात मिरची पूड टाकून लुटण्याचा प्रयत्न झाला. एका व्यावसायिकाच्या डोळ्यात मिरचीची पूड टाकून हत्यारानं त्याला मारहाण करून त्याच्या हातातील पैशांची बॅग पळवण्याचा प्रयत्न करण्यात आला. नागपूर परिसरातील आदर्शनगरमधली गुरुकृपा कॉलनी जिथे ही घटना घडली, मात्र व्यावसायिकानं चोरट्यांना जोरदार प्रतिकार केल्यानं चोरट्यांनी पळ काढला. हा सगळा थरार सीसीटीव्हीत कैद झालाय. सिद्धार्थ साळवे या छत्तीस वर्षाच्या कामगाराच्या निर्घृण हत्येचा उलगडा करण्यात सिडको पोलिसांना तब्बल बावीस दिवसांनी यश आलंय. जेसीबी चालक असलेल्या एका मारेकऱ्याला पोलिसांनी अटक केली आहे. ही हत्या दारू पिताना शिवीगाळ केल्याच्या रागातून करण्यात आली अशी कबुली आरोपीनं पोलिसांकडे दिली आहे. न्यायालयानं आरोपीला अठरा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिलेत. आयाज खान बशीर खान असं पोलिसांनी अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. भाजपा आमदार गिरीश महाजन यांच्यावर मुंबई उच्च न्यायालयात आज सुनावणी होणार आहे. जळगाव स्थित शिक्षण संस्थेमध्ये वर्चस्वाकरता वाद सुरू आहे. गिरीश महाजनांच्या सांगण्यावरून धमकावल्याचा आरोप याचिकाकर्त्यांनी केला. या प्रकरणी पुण्यातील कोथरूड पोलीस चौकशी करत आहेत. तर सुनावणीपर्यंत महाजनांवर कोणतीही कठोर कारवाई न करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं पोलिसांना दिले आहेत.
अर्थसंकल्पीय अधिवेशन मुंबईत होणार असून या संदर्भात सल्लागार समितीची आज बैठक होतीये. नागपुरात मध्यवर्ती सभागृहाची व्यवस्था नाही, तसंच आमदार निवास हे सध्या कोरोना विलगीकरण कक्ष म्हणून वापरलं जात असल्यानं नागपुरात अधिवेशन घेता येणार नसल्याचं बोललं जात आहे. बातमी नवी मुंबईतून. दुर्दैवानं रिझर्व्ह बँकेचा सहकारी पतसंस्थांकडे बघण्याचा दृष्टिकोन चमत्कारिक आहे, तिथे न्याय मिळत नसल्याचं चित्र आहे. अलीकडच्या काळात पतसंस्था जिल्हा बँकांसंदर्भात घेतलेले निर्णय पाहता सहकाराचं भविष्य चिंतादायक वाटतंय, असं वक्तव्य केलं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी. नवी मुंबईमध्ये ते बोलत होते. शिवकृपा सहकारी पतसंस्थेच्या नूतन कार्य कार्यालय उद्घाटनावेळी त्यांनी हे वक्तव्य केलं. सहकाराची चळवळ आणि काम महाराष्ट्रासह गुजरातमध्ये उत्तमरित्या होत असल्याचं शरद पवार म्हणाले. भाजपकडून शिवसेनेवर होणाऱ्या टीकेवरून आता शिवसेना चांगलीच आक्रमक झाली आहे. आज शिवसेना पत्रकार परिषद घेणार आहे. यावेळी भाजपला सगळी उत्तरं देणार असल्याचा इशारा संजय राऊतांनी दिलाय. आतापर्यंत शिवसेनेनं खूप सहन केलं, आता शिवसेना उद्ध्वस्त करणार असल्याचा इशाराही राऊतांनी दिला. तसंच भाजपचे साडेतीन लोक जेलमध्ये जाणार आणि ही साडेतीन लोक कोण हे आजच पत्रकार परिषदेत कळणार, असंही राऊत म्हणाले. राज्यातील खराब रस्त्यांवरून केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवलेंनी संताप व्यक्त केला. रस्त्यांची कामं चांगली होत नसल्याचा आरोप करत राज्य सरकार कधी पडू द्या, या सरकारला रस्त्यांवरच्या खड्ड्यात घाला, अशी जोरदार टीका आठवलेंनी केली आहे. तसंच वाईन विक्रीला विरोध करत दुकानांमध्ये वाईन दिसली की ती बाहेर फेकू, असं आठवलेंनी म्हटलं. मुंबई महानगरपालिकेच्या प्रभाग पुनर्रचनेबाबत आठशे हरकती आणि सूचना प्राप्त झालेल्या आहेत. प्रभाग पुनर्रचनेबाबत हरकती आणि सूचना देण्याचा काल शेवटचा दिवस होता. यावेळी राजकीय पक्षांकडून तब्बल चारशेहून अधिक हरकती आणि सूचना करण्यात आल्या आहेत. या हरकती आणि सूचनांबाबत येत्या बावीस ते सव्वीस फेब्रुवारीमध्ये तक्रार निवारण समितीसमोर सुनावणी होणार आहे. जत या शहरामध्ये बसवण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरच्या परवानगीवरून भाजप विरुद्ध प्रशासन असा संघर्ष निर्माण झालाय. निर्माण झालेल्या या संघर्षावर भाजपचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी जिल्हाधिकारी यांच्यावर गंभीर आरोप केले. तसंच पुतळा बसू नये यासाठी कृषी राज्यमंत्री विश्वजित कदम यांचा जिल्हाधिकाऱ्यांवर दबाव असल्याचा आरोप जगताप यांनी सांगलीत पत्रकार परिषदेत केला. जत शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा बसवण्याच्या मुद्द्यावरून राजकारण चांगलंच तापलेलं आहे.
खासदार राजेंद्र गावित यांच्या विरोधात एका जमिनीच्या व्यवहार प्रकरणी आठ ऑक्टोबर दोन हजार चौदामध्ये पालघर प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्याकडे चिराग बाफना यांनी दावा दाखल केलेला होता. त्या दाव्याचा निकाल प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी विक्रांत खंडागळे यांनी दिला असून त्यानुसार खासदार राजेंद्र गावित यांना एक वर्षाची शिक्षा आणि एक कोटी पंच्याहत्तर लाखांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. शिवाय या संदर्भात खासदार राजेंद्र गावित यांना अपिलात जाऊन निकालाविरोधात स्थगिती आणण्याची मुभा देण्यात आलेली आहे.
ब्रेकनंतर स्पीड न्यूजमध्ये आपण इतरही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेऊया. रशिया आणि युक्रेन दरम्यान युद्धाची शक्यता वर्तवली जाते, त्यामुळे भारतीय दूतावासानं युक्रेनमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांना मायदेशी परतण्याचा सल्ला दिलाय. या सध्याच्या घडीला युक्रेनमध्ये जवळपास अठरा हजार भारतीय विद्यार्थी अडकून पडले. त्यापैकी अनेक विद्यार्थी हे महाराष्ट्रातले असल्याची माहितीही समोर आलेली आहे. अमिताभ बच्चन यांच्यासोबत बॉडीगार्ड म्हणून काम करणाऱ्या हेड कॉन्स्टेबल जितेंद्र नारायण यांना मुंबई पोलिसांनी निलंबित केलंय. जितेंद्र नारायण बच्चन यांच्यासोबत काम करत असताना त्यांनी सक्षम अधिकाऱ्याची पूर्व परवानगी न घेता चार वेळेला परदेश प्रवास केल्याची माहिती मुंबई पोलिसांना पोलिसांना मिळाली आहे. तसंच त्यांनी कोणतीही पूर्व परवानगी न घेता तीन वेळेला घरं खरेदी करून विकली, त्यामुळे त्यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे. गेहराइया या सिनेमाची टीम फिल्मफेअर मॅगझिनच्या कव्हर पेजवर झळकली आहे. दीपिका पदुकोण, अनन्या पांडे, सिद्धांत चतुर्वेदी आणि धैर्य करवा या चौघांचा ग्लॅमरस आणि हटके लुक पाहायला मिळतोय. दीपिकानं सोशल मीडियावरून हा फोटो शेअर केलाय. हा फोटो सध्या तुफान व्हायरल होतोय. मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये आपला वेगळा ठसा उमटवणारी अभिनेत्री वैदेही परशुरामीनं नुकतंच साडीमध्ये एक खास फोटोशूट केलाय. या साडीत वैदेहीचं सौंदर्य आणखीनच खुललंय. वैदेहीच्या या घायाळ अदांवर चाहते फिदा झालेले आहेत. सोशल मीडियावर वैदेहीचं हे शूट चांगलंच व्हायरल होत आहे. अभिनेत्री माधुरी दीक्षित काही काळापासून चित्रपटांमध्ये फारशी सक्रिय नसली तरी सोशल मीडियाच्या माध्यमातून ती नेहमीच तिच्या चाहत्यांशी जोडलेली असते. माधुरीनं नुकतंच तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर नव्या ट्रेंडमधला एक व्हिडिओ शेअर केला. यात तिच्या जुन्या चित्रपटातील काही आठवणी ताज्या झालेल्या आहेत. या खास व्हिडिओमुळे ती पुन्हा एकदा चाहत्यांमध्ये चर्चेत आलेली आहे. सध्या चर्चेत असणारा सिनेमा गंगूबाई काठियावाडी यामधलं एक गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आलंय. जब सैया असं या गाण्याचे बोल आहेत. तर या सिनेमातून आलियासोबत अभिनेता शांतनू माहेश्वरी बॉलिवूडमध्ये पदार्पण करतोय. आलिया आणि शांतनूची जोडी पहिल्यांदाच एकत्र दिसणार आहे.
लग गए चांद मेरे नाम को.
जब सैया आए शाम को.
आणि या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांसोबतच स्पीड न्यूजमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. ताज्या बातम्या आणि अपडेटसाठी बघत राहा फक्त News eighteen Lokmat.